आवडत नाही ते की त्यांना जे अशैक्षणिक कामाचा खूप बोज आहे. ऑनलाईन कामं करा, पुन्हा ते कामं ऑफलाईन करा आणि जे ऑफिसचा दबाव असतो कधीकधी त्या दबावापोटी त्यांना म्हणजे मुलांकडं लक्ष देणं होत नाही. कधीकधी गाववाले जे आहेत ते गाववाले काही शिक्षकांच्या अडचणी न समजून घेता शाळेमध्ये जो त्यांना म्हणजे गैरसमजुतीतून त्रास देतात, ह्या गोष्टी त्यांना खटकतात.
अ, मला ह्या स- प्रशिक्षणाच्या माध्यमातून मिळालेले माझे मित्र, ज्यांचं नाव आहे बालासाहेब सोनाजीराव काळे, ते प्राथमिक शाळा सादोळा येथे कार्यरत आहेत. अ, त्यांचं एक व्यक्तिमत्व जर पाहिलं, त्यांना आवड आवडणाऱ्या गोष्टी तर अतिशय सुंदर असं ते स्व स्वतः व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांना सगळ्याच गोष्टींची आवड आहे असं मला वाटतं. आणि अ, त्यांना न आवडणाऱ्या गोष्टी फार फारच कमी आहेत अ, असं त्यांच्या बोलण्यावरून मला माझ्या निदर्शन झालं. मात्र ते नेहमी म्हणतात की अ, शैक्षणिक कामं जे आहेत ते झालं नाही अ, लागले नाहीत पाहिजेत. फक्त जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये कसं अध्यापन करता येईल ह्यावर त्यांचा जास्त भर असतो आणि अतिशय उत्कृष्ट असे शिक्षक आहेत. मी त्यांच्यासोबत काही दिवस एका शाळेवर काम केलेलं आहे. अतिशय हुशार आणि सगळ्या विषयाचं ज्ञान नॉलेज असलेले हे माझे मित्र काळे सर आहेत.